नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या मुलाला एखाद्या परीक्षेमध्ये मार्क कमी पडले तर तुम्ही त्याला ओरडता आणि त्याचं सोशल मीडिया खेळणं पिळणं बंद करता, डायरेक्ट सांगता की बाबा ह्या रूममधनं तू बाहेर निघायचं नाही, तू अभ्यास करायचा. एवढी बंधनं तुम्ही स्वतःच्या मुलावर लागता का तर तुम्हाला त्याचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असतं, त्याला IAS, IPS, doctor, वकील बनवायचं असतं. मग विचार करा, या ठिकाणी निवडणुकी लागते, निवडणुकीमध्ये आमदार, खासदार, मंत्री, ग्रामपंचायत सदस्य, उमेदवार हे सदस्य निवडताना हे प्रचारादरम्यान तुमच्या घरी येतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना कधी विचारता का की तुझं शिक्षण काय झालेलं आहे, किंवा पंचवार्षिक पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये तू आमदार होता आणि त्यावेळेस तू आम्हाला अशा अशा आश्वासनं दिली होती, त्यातील किती आश्वासनं तू पूर्ण केली? मग त्यावेळेस तुम्हाला जात का आठवते की बाबा हा आपल्या जातीचा आमदार आहे, आपण त्याला निवडून द्यायचा आहे, किंवा ह्या उमेदवाराने आपल्याला 500 रुपये ब्राईब दिलेले आहे, त्यामुळे आपण 500 रुपयामध्ये आपल्या मुलाचं भविष्य हे विकायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलावर एवढा अन्याय अत्याचार करता की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. मग देशाची यंत्रणा चालवण्यासाठी आमदार खासदार निवडायचे असतात, मग त्यावेळेस तो उमेदवार उच्च शिक्षित असावा असं तुम्हाला का वाटत नाही? तो आमदार पारदर्शक असावा असं का वाटत नाही? त्या आमदारावर 40-40 गुन्हे दाखल आहेत तरी तुम्ही त्याला का निवडून देता? 10वी नापास आहे त्याला अर्थखातं कसं दिलं जातं? ज्या आमदाराला साधी शपथ घेता येत नाही त्या आमदाराला तुम्ही मंत्री बनवून मंत्रिमंडळात कसे पाठवता? याचा प्रश्न तुम्ही कधी स्वतःला विचारला आहे का? आणि तुम्ही स्वप्न बघताय की आपला देश हा महासत्ताक बनवायचा आहे आणि आपल्या देशामध्ये भरपूर सारे हे मंत्री रोजगार निर्मिती करणार आहे आणि त्यामुळे आपल्या मुलाचं भवितव्य एकदम उज्ज्वल बनेल. लक्षात ठेवा, हे नेते मंडळी कुणाच्याही नाहीये, हे भ्रष्टाचार करण्यात खूप माहीर आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीमध्ये जर कोणता उमेदवार तुमच्याकडे मत मागायला आला, त्याला पहिला प्रश्न विचारायचा, बाबा तुझं शिक्षण किती, तू पाठीमागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा आमदार होता, त्यावेळेस तू आश्वासनं काय दिलेली होती, तू सध्या कामं किती केलेली आहेत आणि वाऱ्यावर किती सोडलेली आहेत, तुझ्या गुन्हे किती दाखल आहेत, तू किती बळजबरीने लोकांच्या जमिनी हस्तक्षेप केलेला आहे, किती लोकांची घरं बर्बाद केलेली आहेत, पाठीमागच्या वर्षी 10 कोटीचा रस्ता मंजूर करून आणला होता, त्यातील ह्या वर्षामध्ये गुडघे इतकले खड्डे का पडले, हे प्रश्न तुम्ही तुमच्या आमदाराला, खासदाराला, उमेदवाराला विचारा. त्यानंतर तुमचं बहुमूल्य मत त्याला द्या, एवढीच माझी इच्छा आहे.